शनी काळ्या रंगामुळे नाही तर काळ्या कर्मांमुळे दुःख देतो. मित्रांनो, काळ्या रंगांचा संबंध शनी ग्रहाशी जोडल्याने शुभ कार्यासाठी त्याग करावा असे मानले जाते, जे योग्य नाही. शनी न्यायाची देवता आहे, तो काळ्या कर्माने दुःख देतो. काळ्या रंगामुळे नाही. विज्ञानानुसार काळा रंग हा सर्वात जास्त ऊर्जा शोषणारा रंग आहे. त्याचवेळी पांढरा रंग सर्वात ऊर्जा रूपांतरित रंग आहे. कोणत्याही प्रकारची ऊर्जा कमीत कमी प्रमाणात शोषून घेतो. त्याचप्रमाणे वाईट नजरेपासून दूर राहण्यासाठी आपल्याला मंदिरातून साधू, संत आणि ऋषींनी बांधलेला काळा धागा मिळतो, कारण त्याची सकारात्मक ऊर्जा दीर्घकाळ काळ्या रंगात राहू शकते. आई ही मुलांसाठी देव आहे. ती सर्वात जास्त प्रेमाने भरलेली आहे. म्हणूनच तिच्या हाताने लावलेला काळा टिक्का मुलांचे रक्षण करते. यामुळे जेव्हा तुम्ही सत्संग, प्रवचन, देवदर्शन किंवा कोणाकडून शिक्षण घेण्यासाठी जाता तेव्हा काळ्या टोपीचा वापर केला तर तुम्ही तेथे अधिक सकारात्मक ऊर्जा जमा करू शकता आणि दीर्घकाळ वापर करू शकता. आपण शोकसभेला जातो तेव्हा पांढरे कपडे घालतो, जेणेकरून तिथल्या शोकाच्या भावना आपल्यात शिरू नयेत. डॉक्टरांच्या ॲप्रनचा रंगही पांढरा आहे, जेणेकरून त्यांच्यावरील रोगांचा प्रभाव कमी होईल. त्याचप्रमाणे फक्त विमाने आणि जहाजांचे पायलट पांढरे कपडे घालतात, जेणेकरून सूर्याची उष्णता कमीत कमी शोषली जाईल. प्रत्येक काम करण्यामागे काही ना काही कारण असते, म्हणूनच आपण ते काम करतो. ज्योतिषशास्त्रानुसार काळा धागा घालण्याचे काही नियम आहेत. जर तुम्ही हे नियम पाळले नाही तर तुम्हाला काही वाईट परिणामांना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे काळा धागा बांधताना या नियमांचे पालन नक्कीच करा. मित्रांनो, धागा नेहमी नऊ गाठी बांधल्यानंतरच घालावा. ज्या हाताला किंवा पायात काळा धागा बांधला आहे त्या रंगाचा दुसरा कोणताही धागा बांधू नका. काळा धागा शुभ मुहूर्तावरच बांधावा. काळा रंग हा शनीचा आहे, त्यामुळे काळा धागा धारण केल्याने तुमच्या कुंडलीतील शनिदोष ग्रहाची स्थिती कमकुवत होते. रोज गायत्री मंत्रांचा जप करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, असे केल्याने त्याचा प्रभाव वाढतो. तुम्ही तुमच्या घराच्या दारात लिंबूने काळा धागा बांधू शकता. अशा प्रकारे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. मित्रांनो, ज्या मुलांची प्रतिकारशक्ती खूपच कमी असते त्यांच्या शरीराला काळ्या धाग्यामुळे रोगांशी लढण्याची ताकद मिळते.
काळ्या रंगात उष्णता शोषणाची शक्ती असते. अशा प्रकारे ते नकारात्मक ऊर्जापासून संरक्षण करण्यासाठी एक ढाल म्हणून कार्य करते. हे शनिदोषाच्या नकारात्मक प्रभावापासून लोकांचे रक्षण करते. तो पायात बांधल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. लोकांच्या वाईट नजरेपासून दूर राहण्यासाठी हात, पाय, गळ्यात काळा धागा घातला जातो. जर तुम्हाला लोकांच्या वाईट नजरेपासून दूर ठेवायचे असेल तर तुम्ही काळा धागा घालून स्वतःचे रक्षणही करू शकता. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटते तेही तुम्ही सांगा. काळा धागा धारण केल्याने फायदा होतो. पायात काळा धागा बांधल्याने जीवनात अद्भुत बदल होतात. एखाद्याच्या घरी मूल जन्माला आले की त्याच्या पायाभोवती काळी दोरा बांधण्याची प्रथा आहे. हे धारण केल्याने मुलाचे वाईट नजरेपासून संरक्षण होऊ शकते. अनेकदा लोक फॅशन म्हणून काळा धागा घालतात. त्याचवेळी काही लोक आहेत जे दुसऱ्या व्यक्तींच्या सांगण्यावरून ते घालतात. मित्रांनो, हे धारण करण्याचे अनेक फायदे आहेत, ते आपण बघूयात. तथापि सकारात्मक परिणाम सुनिश्चित करण्यासाठी काळा धागा घालतात किंवा सुनिश्चित करण्यासाठी काळा धागा घालताना काही सावधगिरी बाळगणेही आवश्यक आहे. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या अशा नवीन एका व्हिडिओमध्ये आणि नवीन नवीन माहितीमध्ये.